धर्मवीर 2 हा चित्रपट काल थिएटर्समध्ये रिलीज झाला होता आणि जसं की मी म्हटलं होतं की हा चित्रपट 2 कोटीच्या वर कमाई करण्याचे चान्सेस खूप कमी आहेत आपल्या पहिल्या दिवशी. त्याच प्रकारचा एक आकडा या चित्रपटाने कमवलेला आहे असं आपण म्हणू शकतो. कारण की या चित्रपटाची जर पहिल्या दिवशीची कमाई सांगायला गेलं तर संचनील या साईटवरती या चित्रपटाची कमाई अपडेट झालेली आहे. आता एक मराठीमध्ये तेवढा ट्रेड ॲनालिस्ट नसल्यामुळे एकदम परफेक्टच ही कमाई असेल मी असं म्हणत नाही, परंतु एक जवळपासच्या आकड्या जवळपास एक वेगवेगळ्या साईट्स ज्या आहेत त्या देतच असतात. या चित्रपटाने इंडिया नेटमध्ये काल 1 कोटी 75 लाख रुपये आपल्या पहिल्या दिवशी कमवलेले आहेत. 1 कोटी 75 लाख रुपये या चित्रपटाची पहिल्या दिवशीची कमाई झालेली आहे. त्यापैकी 1 कोटी 74 लाख रुपये फक्त मराठी भाषेमध्ये कमवलेले आहेत. आणि जसं की मी म्हटलं होतं एक व्हिडिओ बनवून की हिंदीमध्ये या चित्रपटाला फक्त नावापुरतंच रिलीज केलेलं आहे. तर नावापुरतंच रिलीज केल्यामुळे या चित्रपटाने हिंदीमध्ये पहिल्या दिवशी फक्त 1 लाख रुपये कमवलेले आहेत. असे टोटल 1 कोटी 75 लाख रुपये या चित्रपटाची आपल्या पहिल्या दिवशी कमवलेले आहेत. आणि हीच कमाई टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शनमध्ये 2 कोटी 5 लाख रुपयांच्या घरामध्ये गेलेली आहे. या चित्रपटाने total world wide gross collection 2 कोटी 5 लाख रुपये केलेलं आहे. आता दुसऱ्या दिवशीची कमाई जर सांगायला गेलं तर दुसऱ्या दिवशी हा चित्रपट जवळपास 3 कोटी रुपये टोटल कलेक्शन जे आहे ते करू शकतो, जे की एक थोडेफार ग्रोथ आज घेणारच, कारण की शनिवार असल्यामुळे नक्कीच प्रेक्षक थोडाफार जास्त सपोर्ट या चित्रपटाला देतील आणि जास्त ऑडियन्स जे आहे हे चित्रपट बघायला जाईल. त्याच्यामुळे मला तरी वाटतं एक 3 कोटी रुपये हा चित्रपट दुसऱ्या दिवशी जे आहे कमाई करू शकतो. तर तुमच्या मते मित्रांनो धर्मवीर 2 हा चित्रपट कसा आहे नक्की तुमचे मत मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.